आकाशवाणी मुंबई, अमिता बडे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशाच्या शाश्वत आर्थिक विकासासाठी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग परिसंस्था मजबूत असणं आवश्यक असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य बाजारमूल्य मिळण्यासाठी पुणे इथं कापूस, हळद आणि मका पिकांसाठी हेजिंग डेस्क सुरू. दोन हजार सव्वीसच्या साखर हंगामात भारतातलं साखर उत्पादन साडेतीन कोटी टनांपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा. राज्यात ऊसाचं क्षेत्र आणि उत्पादन वाढणार. आणि हॉकी इंडिया मास्टर कप स्पर्धेत पुरुष गटातल्या विजेतेपदासाठी आज महाराष्ट्राची तामिळनाडूशी लढत. देशाच्या शाश्वत आर्थिक विकासासाठी मजबूत एमएसएमई अर्थात सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग परिसंस्था आवश्यक असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. नवी दिल्ली इथं आंतरराष्ट्रीय एमएसएमई दिनाच्या कार्यक्रमाला त्या संबोधित करत होत्या. एमएसएमई क्षेत्र देशाच्या प्रगतीत महत्वाची भूमिका बजावत असल्याचं त्या म्हणाल्या. एमएसएमई क्षेत्र ग्रामीण आणि मागासलेल्या भागात रोजगाराच्या संधी निर्माण करत असल्याचं त्यांनी म्हटलं. एमएसएमई क्षेत्र हे शेतीनंतर देशातील दुसऱ्या क्रमांकाचं रोजगार निर्माण करणारं क्षेत्र असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अधोरेखित केलं. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग हे भारतीय आणि जागतिक अर्थव्यवस्थेचा कणा आहेत. जगभरात एमएसएमई क्षेत्राची महत्वाची भूमिका ओळखून संयुक्त राष्ट्रांनी दोन हजार सतरामध्ये सत्तावीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय एमएसएमई दिवस म्हणून घोषित केला. यंदाचा एमएसएमई दिवसाचा विषय शाश्वत विकास आणि नवोन्मेषाचे चालक म्हणून एमएसएमईची भूमिका वाढवणं हा आहे. भारत आणि चीन दरम्यान पुन्हा एकदा विश्वास निर्माण करण्यासाठी कायमस्वरूपी तोडगा काढण्यावर भारतानं कायम भर दिल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. चीनचे संरक्षण मंत्री ॲडमिरल डोंग जून यांच्याशी झालेल्या द्विपक्षीय बैठकीत ते बोलत होते. चीनमध्ये सुरू असलेल्या संरक्षण मंत्र्यांच्या एससीओच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक झाली. दोन हजार वीसमध्ये झालेल्या सीमावादानंतर ताणले गेलेले दोन्ही देशांमधील संबंध सर्वसामान्य व्हावेत यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांबद्दल राजनाथ सिंह यांनी समाधान व्यक्त केलं. परस्पर विश्वास, शांततेचं वातावरण आणि शेजार धर्म जोपासला जावा, आशियाई आणि जगात स्थैर्य टिकवण्यासाठी सहकार्याची गरज असल्याचा मुद्दा सिंह यांनी उपस्थित केला. सीमावाद, ताण तणाव निवळणं, सीमा व्यवस्थापन आणि सीमारेषांची निश्चितीच्या मुद्द्यांवर विविध पातळ्यांवर सल्लामसलत सुरू ठेवण्याचं दोन्ही नेत्यांनी मान्य केलं. या बैठकीत राजनाथ सिंह यांनी पहलगामचा हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरची माहिती चीनच्या संरक्षण मंत्र्यांना दिली. रशियाचे संरक्षण मंत्री आंद्रे बेलाऊस यांच्याशीही संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी द्विपक्षीय बैठक घेतली.
बेलारूस, तजाकिस्तान आणि कझाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांबरोबरही संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी बैठका घेतल्या. शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य बाजारमूल्य मिळावं यासाठी बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प स्मार्ट अंतर्गत पुणे इथं कापूस, हळद आणि मका या पिकांसाठी हेजिंग डेस्क सुरू केला आहे. टप्प्याटप्प्याने इतर पिकांसाठी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. या उपक्रमामुळे शेतकरी भविष्यात त्यांच्या उत्पादनांच्या किमतीत चढ उतारामुळे होणारं नुकसान टाळू शकतात. हा उपक्रम कृषी क्षेत्रात विकासाच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकल्पाची माहिती देताना म्हटलं आहे. हेजिंग डेस्कमध्ये भविष्यात विविध पर्यायांचा विचार करण्यासाठी आणि जोखीम व्यवस्थापनासाठी शेतकरी उत्पादक संघटना आणि क्लस्टर आधारित व्यवसाय संघटना यांना सेवा कमोडिटी कराराबद्दल तज्ज्ञ माहिती देतील. तीन हजारांपेक्षा अधिक शेतकऱ्यांना हेजिंग साधनं आणि धोरणांवर प्रशिक्षण देण्यात येणार आहे. मका, कापूस आणि हळदीसाठी annual commodity price risk assessment reports तयार करून यामध्ये पिकाची सद्यस्थिती, भविष्यकालीन अंदाज आणि धोरणविषयक उपाय सुचवले जातील. सन दोन हजार सव्वीसच्या साखर हंगामात भारतातलं साखर उत्पादन पंधरा टक्क्यानं वाढून साडेतीन कोटी टनांपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडल्यामुळे ही वाढ होण्याची शक्यता एका पतमानांकन संस्थेच्या अहवालात वर्तवली आहे. जास्त पाऊस पडल्यामुळे ऊस उत्पादक राज्यांमध्ये विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटकात ऊसाचं उत्पादन आणि लागवडीखालचं क्षेत्र वाढणार आहे. पुरवठा वाढल्यामुळे देशांतर्गत पुरवठ्याची चिंता कमी होईल. धोरणात्मक परिस्थितीत अनुकूल राहिली तर इथेनॉल उत्पादनही मोठ्या प्रमाणात होईल, असं या अहवालात म्हटलं आहे. भविष्यातला माणूस घडवण्यासाठी जे आवश्यक आहे त्यानुसार शैक्षणिक धोरणाचं उद्दिष्ट निश्चित करण्याची गरज केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केली आहे. ते आज नागपुरात मंथनच्या वतीनं आयोजित शिक्षक परिसंवाद बोलत होते. जगात सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात परिवर्तन होत आहे. आपल्याला विश्वगुरू व्हायचं आहे, जगातली तिसरी अर्थव्यवस्था व्हायचं आहे आणि आत्मनिर्भर भारत निर्माण करायचा आहे, असं प्रधानमंत्र्यांचं स्वप्न आहे. विश्वगुरू म्हणून मान्यता फक्त आर्थिक आधारावर शक्य नाही. त्यासाठी आपली संस्कृती, परंपरा, मूल्याधिष्ठित जीवनपद्धती याचा देखील विचार करावा लागेल, असं ते म्हणाले. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र news on A I R या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. हॉकी इंडिया मास्टर्स कप स्पर्धेत महिला आणि पुरुष गटातील अंतिम सामना आज दुपारी चेन्नईत होणार आहे. पुरुष गटात तामिळनाडू आणि महाराष्ट्राच्या संघाची लढत आज दुपारी चार वाजता होणार आहे. महिलांच्या गटातील तिसऱ्या आणि चौथ्या स्थानासाठी आज झालेल्या सामन्यात हरियाणानं यजमान तामिळनाडूचा चार तीन असा पराभव केला. तर पुरुषांच्या गटात चंदीगडनं ओदिशावर दोन एक अशी मात करत तिसरा क्रमांक मिळवला. हरियाणातला रोहतक इथं झालेल्या सतरा वर्षांखालच्या कनिष्ठ गट राष्ट्रीय मुष्टीयुद्ध स्पर्धेत सर्व्हिस स्पोर्ट्स कंट्रोल बोर्डाचे दोन्ही संघ विजेते ठरले आहेत. हरियाणाचा संघ दुसरा तर महाराष्ट्राच्या मुलांचा संघ तिसऱ्या स्थानावर राहिला. दुसऱ्या आशियाई स्क्वॉश दुहेरी अजिंक्यपद स्पर्धेत भारतानं काल तिन्ही गटातलं विजेतेपद पटकावलं. पुरुष दुहेरीच्या अंतिम सामन्यात अग्रमानांकित अभय सिंग आणि वेलवन लोंतील कुमार यांनी पाकिस्तानच्या नूर जमान आणि नसीर इक्बाल यांच्यावर दोन एक अशी मात केली. महिला दुहेरीचं अजिंक्यपद द्वितीय मानांकित जोशना चिनप्पा आणि अनाहत सिंग या भारतीय जोडीने पटकावलं. तर अव्वल मानांकित अभय आणि अनाहत या जोडीनं मिश्र दुहेरीत दोन शून्यनं विजय मिळवला. एकसष्टाव्या राज्य मराठी पुरस्काराच्या प्राथमिक फेरीची नामांकनं जाहीर झाली आहेत. तसंच तांत्रिक आणि बालकलाकार विभागातल्या पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. वर्ष दोन हजार तेवीस या वर्षातल्या महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्काराच्या अंतिम फेरीसाठी आत्मपॅम्फलेट, जिप्सी, नाळ दोन, रौंदळ, तेरवं, जग्गू आणि ज्युलिएट, भेरा, आशा, झिम्मा दोन, अलिबाबा आणि चाळीशीतले चोर या दहा चित्रपटांना अंतिम फेरीकरता नामांकनं मिळाली आहेत. उत्कृष्ट बालकलाकार म्हणून कबीर खंदारे कबीर खंदारे आणि त्रिशा ठोसर यांना पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. त्याचबरोबर उत्कृष्ट कला दिग्दर्शन अमेय भालेराव, उत्कृष्ट छायालेखन प्रवीण सोनावणे, उत्कृष्ट संकलन अक्षय शिंदे, उत्कृष्ट ध्वनिमुद्रण कुणाल लोळसुरे, उत्कृष्ट ध्वनिसंयोजन विकास खंदारे, उत्कृष्ट वेशभूषा मानसी अत्तरदे, उत्कृष्ट रंगभूषा हमीद शेख, मनाली भोसले. तांत्रिक विभागातील पुरस्कारही जाहीर झाले आहेत. ओदिशामध्ये पुरी इथं भगवान जगन्नाथ आणि त्यांची भावंड बलभद्र आणि सुभद्रा या देवतांच्या रथयात्रेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. त्यासाठी जगभरातील हजारो भक्त जमले आहेत. ही रथयात्रा तिन्ही देवतांना श्री गुंदीचा मंदिराकडे नऊ दिवसांसाठी घेऊन जाते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ओदिशा पुरी इथल्या पवित्र रथयात्रेच्या शुभप्रसंगी सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. मध्य रेल्वेतर्फे आषाढी एकादशीनिमित्त तीन एकेरी विशेष गाड्या चालवल्या चालवल्या जाणार आहे. पुणे ते मिरज, मिरज ते नागपूर आणि मिरज ते लातूर अशा गाड्या एक ते दहा जुलैपर्यंत चालवल्या जाणार आहेत.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाच्या शाश्वत आर्थिक विकासासाठी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग परिसंस्था मजबूत असणं आवश्यक असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य बाजारमूल्य मिळवण्यासाठी पुणे इथं कापूस, हळद आणि मका पिकांसाठी हेजिंग डेस्क सुरू. दोन हजार सव्वीसच्या साखर हंगामात भारतातलं साखर उत्पादन साडेतीन कोटी टनांपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा. राज्यात ऊसाचं क्षेत्र आणि उत्पादन वाढणार. आणि हॉकी इंडिया मास्टर्स कप स्पर्धेत पुरुष गटातल्या विजेतेपदासाठी आज महाराष्ट्राची तामिळनाडूशी लढत. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.